नमस्कार, news twenty one lakhandur मध्ये मी ashishsakhare आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. विवाहितेचा विनयभंग, lakhandur पोलीस स्टेशन हद्दीतील घटना, lakhandur पोलिसात गुन्हा दाखल. मध्यरात्रीच्या सुमारास घराशेजारील इसमाने घरात शिरून झोपलेल्या विवाहित महिलेचा विनयभंग केल्याची घटना तालुक्यात घडली. सदर घटना आज दिनांक एकोणतीस फेब्रुवारी रोजी मध्यरात्री बारा वाजताच्या सुमारास lakhandur पोलीस स्टेशन हद्दीत घडली. महेश बुधेश्वर पारधी वय पंचवीस वर्षे असे घटनेतील नराधम आरोपीचे नाव आहे. घटनेतील पीडित महिलेच्या तक्रारीवरून lakhandur पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस सूत्रानुसार घटनेच्या दिवशी पती उन्हाळी धानाला पाणी देण्यासाठी शेतावर गेले होते, तर पत्नी आपल्या दोन मुलींसह घरात झोपली होती. दरम्यान रात्री बारा वाजताच्या सुमारास कुणीतरी सदर पीडित महिलेची साडी वर केल्याने महिला घाबरून जागी झाली, सोबतच मुलीसुद्धा जाग्या झाल्या. त्यानंतर त्या महिलेने समोरील पडवीत झोपलेले सासू सासऱ्यांना उठवून आतील खोलीचे लाईट सुरू केले. तेव्हा घराशेजारील महेश पारधी हा खाली टाकलेल्या चटईवर झोपलेला दिसला. त्यावरून लगेच पीडित महिलेच्या सासऱ्यांनी खोलीचे दार बाहेरून बंद करीत त्या नराधमास आतमध्ये कोंबले. त्यानंतर पीडित महिलेने ही माहिती भ्रमणध्वनीवरून शेतावर गेलेल्या आपल्या पतीला सांगितली. त्यावरून पती तात्काळ घरी आले आणि आतमध्ये कोंबलेल्या महेश पारधी याला बाहेर काढून तू एवढ्या रात्री माझ्या घरी कसा आलास असे बोलले आणि घराच्या बाहेर काढले. त्यानंतर तो नराधम आपल्या घरी गेला आणि घरातील तवा घेऊन परतला आणि त्या तव्याने सदर पीडित महिलेच्या पतीच्या डोक्यावर मारले. त्यामुळे त्या महिलेच्या पतीला डोक्यावर घोंगडी आली. दरम्यान सदर पीडित महिलेच्या तक्रारीवरून lakhandur पोलिसात आरोपी विरोधात विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेचा पुढील तपास ठाणेदार सचिन पवार यांच्या मार्गदर्शनात lakhandur पोलीस करीत आहेत.